नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात कुठे उष्ण तर कुठे दमट हवामानाची नोंद. राज्यात तापमानाचा पारा चांगलाच वाढला असून आता उन्हाचे चटके जाणवायला लागले आहेत. याशिवाय राज्याची राजधानी मुंबईमध्ये उन्हाचा पारा वाढणार आहे. आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामानाची परिस्थिती असणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक घाट परिसर, अहिल्यानगर, पुणे, पुणे घाट परिसर, कोल्हापूर घाट परिसर, कोल्हापूर, सातारा, सातारा घाट परिसर, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये कोरड्या हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याशिवाय अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ आणि वर्ध्यात उष्ण आणि दमट हवामान राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. तथापि भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियामध्येही हवामान कोरडं असणार.